बाजारामधून आपण राजगिऱ्याचे लाडू तर आणतोच, पण राजगिऱ्याचे लाडू बनवण्याची तशी खूप सोपीच पद्धत आहे. पण जो राजगिरा असतो तर तो कशा प्रकारे फोडायचा हे बऱ्याचशा जणांना माहीत नसते. पण आज मी तुम्हाला अगदी झटपट कमी वेळामध्ये राजगिरा कसा फोडायचा याची रेसिपी सांगणार आहे. तर अगदी झटपट तयार होतो आणि खाण्यासाठी तर अतिशय पौष्टिक असा हा राजगिरा असतो. चला तर मग तुम्हाला कशा प्रकारे फोडतात हे सांगते. तर सगळ्यात आधी मी इथे एक पेला भरून राजगिरा घेतलेला आहे. तसं राजगिरा वजनाला खूप हलका असतो, त्यामुळे अगदी तुम्ही पावशेर वगैरे जरी आणलात म्हणजेच 250 ग्रॅम तर तो खूप जास्त प्रमाणात येतो. तर याच्यापासून अगदी खूप जास्त असा राजगिरा आपला तयार होईल. तर चला आता याला फोडायला सुरुवात करूयात. राजगिरा खाण्याचे तसे खूप सारे फायदे आहेत. त्याचे पहिला फायदा म्हणजेच आपले हाडं जे आहे तर त्याने ते मजबूत होतात आणि दुसरं म्हणजे राजगिरा खाल्ल्याने पाचनक्रियासुद्धा सुधारते. तर आता इथं मी राजगिरा जो आहे तर तो इंडक्शनवर फोडत आहे. तर तुमच्याकडे इंडक्शन नसेल तर तुम्ही गॅसवरसुद्धा फोडू शकतात. तर इथं ना आपल्याला लोखंडाची कढई घ्यायची आहे. लोखंडाच्या कढईमध्ये खूप छान असा राजगिरा फुटतो, त्याच्यामुळे शक्यतो लोखंडाची आणि थोडंसं खोलगट अशी आपल्याला कढई जी आहे तर ती घ्यायची आहे. तर सुरुवातीला अगदी थोड्या थोड्या प्रमाणातच आपल्याला अशा प्रकारे राजगिरा फोडून घ्यायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला छान अशी कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर रुमालानेच आपल्याला हे जे राजगिरा आहे तर तो थोडासा दाबायचा, म्हणजेच तो छान असा फुटतो. चमच्याने जर तुम्ही राजगिरा म्हणजेच फोडायला गेलात तर तो अजिबात फुटणार नाही, त्यामुळे स्वच्छ रुमाल घ्यायचा आणि त्या रुमालानेच आपल्याला अशा प्रकारे जे आहे तर तो राजगिरा फोडायचा आहे. फोडण्याच्या वेळेस ना थोडंसं आजूबाजूला उडतं, कारण की ज्या प्रकारे आपले पॉपकॉर्न वगैरे जर आपण त्यावरती झाकण नाही ठेवलं तर ते कशा प्रकारे उडतात ना, तर सेम प्रोसेसने ते सुद्धा उडतात. त्यामुळे थोडंसं किचन कट्टा वगैरे खराब होतो. पण जे घरच्या घरी खूप जास्त प्रमाणामध्ये आपला राजगिरा एकदम कमी असा जरी घेतला तर आता तुम्ही बघू शकता आपण अगदी अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी आपण म्हणजेच पाव वाटीच आपण त्यामध्ये जे आहे तर तो राजगिरा घेतला होता आणि तो अशा प्रकारे कापडाने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा दाबून त्याला छान असा फोडू शकता. तर इथे बघू शकता किती छान असा राजगिरा जो आहे तर तो फुटलेला आहे. तर आता परत कढई ठेवायची आणि त्याचं जे थोडंसं खाली लागलेलं होतं ना काळपट काळपट तर ते एका साईडला काढून घेतलं. सेम प्रोसेसने आता पहिल्यापेक्षाही थोडंसं कमी प्रमाणात अजून आपण राजगिरा त्यामध्ये टाकून घेणार आहोत. जेवढं तुम्ही कमी टाकणार तेवढा छान असा पांढरा शुभ्र म्हणजेच लगेचच फुटतो आणि मग ते खूप करपत वगैरे नाही. जर तुमच्याकडे जर लोखंडाची कढई जाडबुडाची वगैरे असेल ना तर अगदी छान असा जो राजगिरा आहे तर तो फुटेल. एकदाच त्याला छान असं गरम करून घ्यायचं कढईला आणि त्याच्यानंतर अगदी मंद गॅसवरती तिला फोडायचे, म्हणजेच हाताला वाफ किंवा काही वगैरे सुद्धा लागत नाही आणि राजगिरा जो आहे तर तो छान असा फुटतो. तर तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं थोडं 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 त्याला प्रेस करून त्यामध्ये ते टाकू शकतात. तर इथे बघू शकता, जेवढं तुम्ही कमी घ्याल तेवढा राजगिरा जो आहे तर तो छान असा फुटेल. परत तिसऱ्यांदा तुम्हाला दाखवते, तेवढंच थोडंसं टाकलेलं आहे आणि त्याच्या सेम प्रोसेसने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. कढई जर सुरुवातीला छान तापलेली असेल ना तर तो ऑटोमॅटिक फुटायला लागतो, पण तो कुठे कच्चा राहतो किंवा काही राहतो, त्यामुळे त्याला थोडंसं प्रेस केलं की तो छान सगळीकडून फुटतो. अगदी एकसुद्धा असा कच्चा राजगिरा राहत नाही, सगळा राजगिरा अतिशय छान असा फुटतो. तर कमी वेळेमध्ये अगदी झटपट असा जो राजगिरा आहे तर तो आपला फुटतो. तर तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर सेम प्रोसेसने राजगिरा फोडलात ना तर अगदी 100% तुमचा राजगिरा नक्की फुटेल आणि घरच्या घरी अगदी 10 मिनिटांमध्ये सुद्धा त्याचे लाडूसुद्धा आपले तयार होतील. तरी तर तुम्ही बघू शकता किती छान आपला जो राजगिरा आहे तर तो फुटलेला आहे. अगदी एक पेल्यापासून एवढा सारा जो राजगिरा आहे तर तो तयार झालेला आहे. आणि याच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे सगळं मोजून त्याच प्रमाणामध्ये अर्धा पट जर गूळ घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स केलं तर अगदी झटपट असे याचे लाडूसुद्धा तयार होतात. तर इथे बघू शकता, एवढ्या एक प्याल्यापासून फक्त आपला एवढा सगळा छान असा राजगिरा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.